तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
तुरीवर रोगाचा प्रादुर्भाव. परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कापूस, भुईमूग, सोयाबीन, मका संकटात. जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांवर परतीच्या पावसाने पुन्हा एकदा संकट ओढवले आहे. काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे तुरीवर रोग आला असून भुईमूग, मका, कापूस व सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यांवर पुन्हा एकदा चिंता उमटली आहे. उमापूर शिवारात भुईमूग पिकावर चांगले उत्पादन दिसत होते, मात्र परतीच्या पावसामुळे शेंगांना कोंब फुटल्याने संपूर्ण पिकाचं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे अहवाल दिला असता अनेक ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं स्पष्ट झालं. विशेषतः तुरीच्या पिकावर मर्गरोग म्हणजे पानांवर डाग पडून झाड कोमेजणं मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. कापूस आणि सोयाबीनवर कीड प्रादुर्भाव. दरम्यान कापूस आणि सोयाबीन पिकांवर अळीचा आणि लाल्या रोगाचा जोरदार प्रादुर्भाव झाल्याची माहिती कृषी तज्ज्ञांकडून मिळाली आहे. संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यात शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला आहे. कापसाचे झाड फुटून बोंड भिजल्याने उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. सोयाबीनमध्ये अळीचा प्रादुर्भाव वाढल्याने अनेक शेतकरी चिंतेत आहेत. कृषी तज्ज्ञ संजय उमाळे यांनी सांगितले की तुरीवर मर्गरोगाचे प्रमाण वाढले असून शेतकऱ्यांनी तातडीने योग्य फवारणी करावी. रोग नियंत्रणासाठी शिफारसीनुसार औषधे वापरणे गरजेचे आहे. त्यांनी पुढे सांगितले की अळी नियंत्रणासाठी सेंद्रिय उपायांचा वापर करावा, ज्यामुळे खर्चही कमी आणि उत्पादन टिकून राहील. मका भिजला, केळीला भाव नाही. परतीच्या पावसामुळे मका भिजवून खराब झाला असून त्याचे नुकसान तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत झाले आहे. पाणी शेतात साचल्याने मका काळवंडला असून काही ठिकाणी पूर्णपणे कुजला आहे. शिवाय कापूस पिकाचे बोंड भिजल्यामुळे गुणवत्तेत घट झाली आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसला आहे. सध्या केळीला फक्त तीनशे रुपये प्रति क्विंटल एवढाच भाव मिळत आहे. अशा परिस्थितीत उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
बाजारात भाव नसल्याने काही शेतकऱ्यांनी केळीची झाडे तोडण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू, प्रशासनाकडे अपेक्षा. आज संपादक श्री शमीम देशमुख यांनी उमापूर आणि आसपासच्या शिवाराचा फेरफटका मारला असता अनेक शेतकरी शेतातच बसून रडत असल्याचे दृश्य दिसले. तुरीवर रोग, भुईमुगाची खराब स्थिती, कापसावर अळी आणि केळीला भाव नाही या सर्व समस्यांमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. शेतकरी आता शासनाकडून मदतीची अपेक्षा करत आहेत. त्यांनी पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. कृषी विभागाने तत्काळ सर्वेक्षण करून रोग नियंत्रणाचे उपाय सुरू करावेत, अशी मागणीही करण्यात आली आहे. कृषी तज्ज्ञांचे आवाहन. कृषी तज्ज्ञ उमाळे यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला की तुरीवरील रोग नियंत्रणासाठी तात्काळ फवारणी करा, भुईमूग आणि सोयाबीन पिकात पाण्याचा निचरा होईल याची काळजी घ्या, तसेच केळी उत्पादकांनी थेट बाजारपेठेशी संपर्क साधून आपली उत्पादने विक्रीसाठी ठेवावीत. अशा या आसमानी संकटामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील शेतकरी पुन्हा एकदा निसर्गाच्या दयेवर आले आहेत. परतीच्या पावसाने शेतीचे नुकसान तर झालेच, पण शेतकऱ्यांच्या मनातील उत्साहही ओला झाला आहे.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.